मंडल हे नाव किती लाभाचं ठरलं आहे हे आताची जी काही सामाजिक जडणघडण आहे याच्यावरून आपल्याला दिसते. तर या मंडल आयोगासाठी मंडल आयोग ज्या दिवशी लागू झाला तो दिवस होता सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद आणि त्या दिवसाच्या औचित्याने संपूर्ण भारतामध्ये सात ऑगस्ट हा दिवस मंडल दिवस म्हणून साजरा केला जातो. अनेक ओबीसीच्या अजूनही मंडल आयोग लागू झाल्यानंतर ओबीसीच्या अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी समजून घ्याव्यात. ओबीसी म्हणजे काय, मंडल आयोग म्हणजे काय आणि मंडल आयोगाच्या शिफारशी काय होत्या किंवा त्या लागू झाल्यात का, लागू कशा होतील, या अनुषंगाने ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसी समाजाचा जनजागरण करण्यासाठी पूर्व विदर्भातील सात जिल्हे, ज्यामध्ये यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा अशा सात जिल्ह्यांमध्ये ओबीसी युवा अधिकार मंच आणि संघर्ष वाहिनी मागच्या तीन वर्षापासून यात्रा काढत आहे. ही यात्रा शहरापासूनच तर गावखेड्यापर्यंत ही यात्रा जात असते आणि गावातल्या प्रामुख्याने गावातल्या लोकांना ओबीसी समाज, ओबीसी समाजाच्या शासकीय योजना, ओबीसीच्या डिमांड्स, सरकारकडे काय आपलं मागणं आहे हे समजून घेण्यासाठी आणि अनेक संस्था ओबीसीसाठी काम करतात महाराष्ट्र राज्य सरकारच्या, त्यांची सुद्धा त्यांना सुद्धा सांगणे, तर त्या संबंधाने आम्ही गावखेड्यांमध्ये जात असतो.
अरे थांब रे. ओ बाजू इकडे राह. बोले बाजू में रहो बोला. हाँ, क्या करता?
मित्रांनो, आम्ही जेव्हा तिसरी यात्रा काढली ओबीसी जनगणना यात्रा, तेव्हा आम्ही दोनशे गावं घेतली होती. आता ही यात्रा पाच दिवसाची असेल. यापूर्वीची यात्रा सात दिवस, दहा दिवस अशी यात्रा होत्या. यावेळची यात्रा ही पाच दिवस आहे आणि या पाच दिवसामध्ये आम्ही सात जिल्हे कव्हर करतोय. यामध्ये तुम्हाला एक प्रेस नोट दिलेली आहे, प्रेस नोटमध्ये थोडीशी माहिती आहे. बाकी मागे मंडल यात्रा कोणत्या कोणत्या गावातून ती जाणार आहे, प्रामुख्याने आम्ही मुख्य मुख्य गावांचे नाव इथे टाकलेले आहेत, परंतु छोट्या छोट्या गावांमधून सुद्धा यात्रा जाणार आहे. आणि नंतर सहा सात तारखेला सात ऑगस्टला या यात्रेचा समारोप गोंदिया इथे होणार आहे. गोंदियाला प्रख्यात वक्ते माननीय प्राध्यापक लक्ष्मण यादव हे यात्रेच्या समारोप दिवशी भाषण करणार आणि त्यांचा कार्यक्रम तिकडे गोंदियाला असेल. हा पूर्ण जी सांगड आहे पाच दिवसाची ती तिथे जाऊन तिचा शेवट होईल गोंदियाला. या अनुषंगाने आम्ही पत्रकार परिषद घेतली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा आहे. आज तुम्हाला माहीत असेल, दिल्लीपासून तर राज्यापर्यंत किंवा गावखेड्यांपर्यंत जातीनिहाय जनगणनेची मागणी होत आहे आणि प्रामुख्याने आमच्या यात्रेचा उद्देश सुद्धा असतो की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. तो प्रमुख उद्देश घेऊन आम्ही गावांमध्ये जातोय. जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर काय काय फायदे होतात ते अनेक गोष्टी आम्ही तीन यात्रांमध्ये सांगितल्या, परंतु या यात्रेत आम्ही पुन्हा सांगणार आहोत गावातल्या लोकांना की समजा आपली जातीनिहाय जनगणना झाली तर काय काय प्रामुख्याने नुसतेच फायदे नाही तर आपल्याला अधिकार कसे मिळतील आणि आपण रिप्रेझेंटेशनची रिप्रेझेंटेशन कसा मिळवू शकतो या प्रामुख्याने या, या मागणीला घेऊन आम्ही समोर जात आहोत. आणखी आठ मागण्या आणखी आहेत. मराठ्यांचे सरसकट ओबीसीकरण करू नये, महाज्योती संस्थेत एक हजार कोटी रुपयांचा निधी द्यावा आणि इतर मागास कल्याण बहुजन विभागाच्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या सुद्धा मागण्या आहेत, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, जे व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक.